चला ए चला, उशीर झालाय. चला भाऊ बहिणींनो, आलोय आता आम्ही. कुठं आलोय माहितीये का? अपूर्वाला आणि पियाला शाळेत टाकलं होतं ना, त्या गावात आलोय. आता अजून 20 किलोमीटर जायचंय.
अहो धरा की ह्याला, हाता उघडला. आत्या तर नुसतीच आहे जरा.
आणि इकडे चल.
होय मामाला माया आली ग माझ्या लेकराची ग, पण आत्याला नाही.
काय करायचं मग आता, तोंडावर तर काढते.
आता गळतू गळतू गेला की. बघा हात.
चला आलोय आता. अजून 20 किलोमीटर जायचंय. <laughs> लय नाही, फक्त 20 किलोमीटर. हे टाइम झाला यायला.
किती?
20 किलोमीटर.
इथनं 20 किलोमीटर.
हा.
आता डायरेक्ट दारातच उतरायचंय.
20 किलोमीटर, पण 20 किलोमीटर आहे.
मग मग तुला काय वाटलं हिथनं हिथं जायचं वे?
मग काय, मग काय जवळ वाटलं का नगर दवाखाना जा यायचं आणि जायचं.
हा,
हा
मी तर म्हणलं जवळच आहे,
कवा निघालोय आहे ना माहिती?
मग
लय उशिरा निघालो.
हा? 1 आणि 1.5 तासाचा रस्ता आहे का? सांग बरं.
मला तर वाटलं जवळच आहे.
हो, तुला वाटणार ना,
आणि मी म्हणलं आता तर लय जवळ आहे इथनं.
तुला वाटणार
लेकरांना काय घेतलं भावा बहिणीनं? मायरूला सकाळी निघाली होती योगिता ताई बरं.
माझा मोबाईल आहे काय?
आहे की
मायरा म्हणून
काय दाजीला देणार राहत नाही नेमकं.
आहे ना. मी याददास तुमची आणायला. बायको कशाला करतात माणसं, याददास आणून द्यायला.
हा ना, मग देणार राहत नाही.
दाजीची इच्छा पूर्ण झाली बरं का, घेतलं मांडीवर लेकरू.
हम्म.
अग बाया, लेकरू लेकरू कोणच्या कोणच्या गावाला हिंडून आलंय लेकरू.
4 महिन्यातच लेकरू किती महिन्यात हे झालं.
हो, थांबय थांबय, त्याला बघू द्या. हा या, कुठं कुठं आम्ही हिंडाय गेलतो हा का, कुठं कुठं हिंडायला.
त्याने घेतला अंगावच.
हा, कुठं कुठं हिंडू, लय लांब लांब हिंडतो आम्ही, लय लांब लांब फिरायला
दिसतंय का?
एवढंच आहे पण कुठं बी हिंडतोय.
जातोय, लय गाव बघितल्यात म्हणा म्या.
मग काय आता घरी गेल्यावर आता आंघोळ फिंगोळ
केस तर झाले ते.
आता टाळू भरू तुझी घरी गेल्या गेल्या.
करायच्या, टाळी टाळू बरोबर.
माझं टाळू मारा, अवताळा काढा.
पहिला आवटाळा काढू तुझा घरी गेल्या.
जा ना घरी.
दरे बाबा. हा
त्याला असं सोडून सोडून घ्या समजे जाणार. गाडी तिकडं अशी मुख पिळली तरी गाडी एलईडी वाली चालते या.
पळान.
काय करावं, चढाला तर म्हणलं आता टाकाल तो पायानं लुलाला.
बरं झालं तो रस्ता खराब होता, तिथून तरी नीटनाटकी आली. हो चला या पुढं, मी आहे इथं. का भाऊ बहिणींनो, पियाला ना अपूर्वाला इकडं टाकल्या होत्या हॉस्टेलला शाळेत. आता त्याच्यावर पुरी शाळेतून नेल्यावर मग परत काय इकडे येणं नाही होत जास्त. असं कुठं गावाला ह्याला जायचं म्हणलं ना तरच येणं, नाही तर नाही. ओ चला ना, होय वा.
कोणी साडी घ्या.
मागून घेतली कोण?
एक टोम्या गप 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 गप.
लाजायला लागली गो बाय मायरा.
ए, इकडं आण, थांब, इकडं.
खायला आणलं हो बाळा, खायला खावा धर.
ए, सर ए, सर बाजूला व्हा इकडं. ए व्हा इकडं. ए काय पुरी येड्यावानी आहे त्या बाई.
अगं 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 अगं. मला कशाला तुमच्या कोण ओळायचं?
त्यांच्यावर मी जाते की आता घरात.
अयो, सर्दी झाली, जुखाम झाला.
आणि ती तुकडा खायला आणलंय तुम्हाला, जरा हवा समजी जर.
आताशी आताशी टिकलो घरी मित्रांनो, आताशी टेकलेलो आहे घरी.
आत्ताच्या
बघा गाडी तर मुठ पिळली तरी मी थाड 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 करते उगच. काम करावं लागेल दाजी गाडीचं, नाही तर सोपं काम नाही.
लय लांबचा प्रवास ती काय जवळ आहे वय? बघितलं का तिकडं?
चढाला तर म्हणलं आता पायाने ढकलावं लागते गाडी.
अयो अयो, बघू.
पाणी गरम काढलं का पहिलं? दुसरं लावलं का? गरम झालं का?
बरं चला मग आता.
चला आता नानू चाललं.
ती कपडे आहेत ना कपडे, ती बाहेरच राहू दे सगळे.
हा घालायचं नाही ते कपडे.
आ नसू दे, उघडा झोपते मग कोण खाते तुला आता घरात?
नाही राहू दे, मला आंघोळ करणार आहे मी पहिले.
हा
गरम पाण्याने करा आंघोळ आता.
करायचं गरम पाण्यानं करायचं का वरच्या पाण्याने?
गार गार.
ए कर, आजारी पड चाल.
मग हो पायात नाही, पाय गरम पाणी निघतं वरचं. मग तिकडं नाही तिथं आंघोळ कर आणि मग तू ये. आणि तुला पाणी गरम केलेलं आहे, तू बी आंघोळ कर. मग आमचं आम्ही निवांत आंघोळ करू. आम्हाला बी करायला लागतील की आंघोळ्या. लय राडा भावा बहिणीने हा का आता ही
आणि काय कर पिंके, माझी संध्याकाळचे कपडे धुवून वर टाक वाळायला.
वर कशाला इथं वाळते ती?
वाळते का?
हे काय इथं आहे ना, याच्यावर टाकायची जाळी.
हा मग जमतंय, त्याच्यावर टाक. म्हणजे सकाळच्याला मी
हे काय हे बोऱ्या बिस्तारा हे सगळं आहे ना, हे बाहेरच आता आहे ना पाण्यात भिजाय घालाय.
तिकडे जायचं रात्री.
सर्दी झाली का काय?
तर भावा बहिणीनो, आलोय. चांगली मालिश आले आल्या त्या बारक्या पोराची केली चांगलं. मग आता झोपलं निवांत. आंघोळ पांघोळ घातली, आता चोळला चांगला तेलाने.
म्हणला चोळा म्हणून तयारी. आता सकाळपर्यंत ती काय उठणार नाही.
आता निवांत झोपल. त्याला तिथंच खाटव टाक, मग हातरून फितरून टाकल्यावर खाली घेता येईल. आणि त्याच्याकडे जाऊ नका आता कोणी, झोपू दे त्याला.
तो जाते.
तशा तर मी भावा बहिणीनं काय तोंडात माझ्या आहे ना मस्त अवसान आहे लोऱ्या म्हणायला, पण ती काय झालंय म्हणलं आता सध्याच्याला मी लोऱ्या म्हणायचं म्हणल्यावर माझं आहे ना हे असं डोक्याकडे गरम होस तर आपलं मोबाईलला लोरी लावली, <laughs> झोपतंय निवांत. मग मोबाईलच लावत असते. दादाची आई बसली, पिंकीने केली आंघोळ, राजूने बी केली बाहेरचा आंघोळ. हा, बोर चालू केलता, बोरचं गरम पाणी असतं ना. कसं वाटतंय आता?
मोकळं मोकळं वाटतंय.
ते काय ती गुंगाय लागली, गुंगाय लागली आता ती. तर आम्हाला यायला लय उशीर झाला बघा, ह्यो टाइम झाला यायला येता करता. लांबचा प्रवास आहे. तुला वाटलं का दवाखान्यापासून घर जवळ आहे?
मला वाटलं ना जवळच आहे.
हा, आता कळलं का गाडी आली का? कवा निघालो होतो आम्ही?
किती वाजता निघाले?
तरी आम्हाला तिथून 4:30,
6, 5:45 वाजले.
4:30, 5:30 वाजल्यावर.
6, 5:45 वाजल्या त्या.
हो आहे ना, 8 वाजत आले, 8 वाजल्या. लुगडा घेतलं होतं खाट्याला झोका बांधायच्या बारक्याला.
आम्ही
हा,
आम्ही 5:30ला तिथून निघालो नगरमधून.
असं नगरला आलता का तुम्ही?
हा,
होय.
तिथून आले आणि घडीभर बसले आणि हे आले पेठाला तेव्हा मग
हो का दाजी लय दमला तर उद्या कामावर जायचंय परत तुमच्या दाजीला.
उद्या नाही का, उद्या जर ते ऑपरेशनला धरलं तर रोकडं जावं लागेल.
नाही तरी तिथून त्यांना कामावर जावं लागल.
हो.
जरी तिकडे गेलं ना ती तरी पण त्यांना परत तसंच तिकडून कामावर जावं लागल. होय.
कामावर जावं लागेल मला परत.
तर काय माहिती रात्रीत काय करतात डॉक्टर लोक, ऑपरेशनला घेत्यात का काय करतात.
काय माहिती.
उद्या गुरुवारला डॉक्टर येतात ना.
हा, उद्या.
गुरुवार.
उद्या गुरुवार आहे ना.
पण फाईल नीट नीट डॉक्टर झाल्याशिवाय नाही.
झोपला बघा निवांत पोरगा.
हे बघ ना,
मग आता बारक्या लेकराचं किती तसंच असतं अंग. काल बिलाय धावपळ झाली ना तुमच्या दाजीची, कामावरनं तसंच तिकडं आलं, वडापावर काम केलं काल त्यांनी.
काम आहे काल आहे ना, काल दवाखान्यात सोडलं गेला आणि तसंच परत कामावर निघून गेलो आणि परत त्या संध्याकाळी परत का हे दवाखान्यात.
विक्स विक्स आहे का? होय Poonam ताई, विक्स आहे का?
म्हणजे काय सोपी धावपळ आहे का?
विक्स विक्स मलाच लावा.
नाही की कोणा कुठं आहे कोणाला नाही ग, विक्स कशाला कोणी आणलं?
काय?
कुठं आहे? बघ बरं,
विक्स.
बघ बरं मग. अगं मग बघ की हाय तर.
अगं विक्स गोळ्या म्हणती ती.
हा बघा, ती गोळ्यात म्हणते तुला, गोळ्या लावायच्या.
माझ्याकडे दोन डबे होत्या पण ते बॅग राहिल्या.
एक्सचा मला झेंडू बामचा असर व्हायना तर ते हलक्या एक्सचा कावा व्हायचा. मला झेंडू बाम लागतो डोक्याला लावाय.
मला नाही.
ह्यो का आता पापणी लागली बघ उडायला.
बारक्या लेकराला. तुम बहुत बडे हो, ये छोटा है.
अगं मग मी सांगते काय, विक्स एवढा पावर नाही तर आणू कशाला मी? मला लागतो झेंडू बाम, ती बी त्याचा असर होत नाही माझ्या. तर ते विक्सच काय करायचंय?
बाळा आणि ठेवला. ए हो की नाही ग. अगं लागल की.
तर हो का येता करता आहे ना, ह्यो टाइम झाला भाऊ बहिणीनं. आता इथून पुढं जेवायचं आणि इथून पुढं निवांत थोडासा आराम करायचा. थोडासा कसा म्हणजे रातभर 5-6 तासाचा. रात्री मी निवांत झोपली होती म्हणा तिथं. हो का आणली एक गोळी खा. हिला लावली होती मायरूला आज शाळेत पोरीन बरोबर. इथं घरी कुणीच नव्हतं, मग कुठं ठेवायची? मग पोरीन हा मग पोरीन बरोबरच लावली होती शाळेत.
नाही, मी नव्हते ते.
तर तिथं लागली रडायला. अपूर्वा सांगती रडायला लागली, बळच समजून समजून बसव.
मला चिपकलीवाणी चिटकूनच बसलेली, निघतच नव्हती.
<laughs>
का लाजत असेल पोरगी. रडत होती मोठ्या मोठ्यानी. आखी शाळा गोळा झाली होती माझी बहीण. का?
नाही, मी घरी असते तर मग नसते लावली.
रडत होती म्हणून चिपकलीवाणी चिटकून बसलेली, निघतच नव्हती.
तर मग ती माझ्याजवळ खेळायची बरोबर.
रडत होती कशामुळं?
काय
तिला दुःख झालं असेल मला एवढ्या मैफिल मध्ये सोडून.
काय म्हणते माहितीये का? हा अपूर्वा वहिनी, मला आहे ना आपू चालली होती ना रस्त्यावर उभा राहिली होती ना, तो आहे ना डोळ्यातनं पाणीच येत होतं, पण मी रडली नाही. <laughs> माझ्या डोळ्यातून पाणी येतंय, लय लय रडाई येतंय म्हणली. म्हणलं म्हणून रडत होती वय. ती म्हणली हा.
नाही, मी सांगितलं होतं रडायचं नाही म्हणून शाळेत. तर चला भाऊ बहिणीनो, आलो बघा आताच. आता जेवण ही करायचं. आता आईच्या ऑपरेशनाची बघू आता काय उद्याच्याला काय होतंय काय नो.
तिला समजून सांगितलं रडायचं नाही
आता उद्या कामाला तर तुमच्या दाजींना गेल्याशिवाय मार्ग नाही, कामावर तर जावं लागल. आणि घरी इथं पोरींपाशी पण माणूस लागतं. तर मला तर इथं घरी येणं गरजेचंच आहे, कारण की आपलं असं नाही की पुढं गेल्यावर मागं काय बघाय नाही. आपल्याला मागचा पुढचा दोन्हीकडला विचार करून सगळ्या गोष्टी कराव्या लागते ते.
आणि तुमच्या दाजींना पण कामाला गेल्याशिवाय मार्ग नाही. होय, काम केलं तर लेकरा बाळांना खायला घरात येईल, नाही तर काय व्हायचंय.
मग काय
तर नुसतं इकडं तिकडं इकडं तिकडं पळाय. आपलं तर काय म्हणतात, काय गाडा मेलं वजानं शिंगरू मेलं हेलपाट्यानं, त्यातलीच गमत व्हायला लागली बघा.
हा तवा फाट लागली.
हा तर चला मग भाऊ बहिणींनो, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये.
बोल.
राजू कुठे गेला?
गावात गेला नाही तुझ्या?
फोन करा हो त्याला.
करतो ना.
ये ह्याच्यासाठी
तर चला, पिंकी बसली तिथं कोपरा धरून, कोपऱ्यात सेटल झाली ती.
झोप वाटायला असं झोप वाटायला लागले.
झोप की मग. अगं त्या लेकराला खाली टाका आणि तुम्ही बारक्या सगळ्या इकडं व्हा. टाक त्याला खाली, झोपू दे.
मी बारकी आहे, बारक्या जावा तिकडं
मग तीच म्हणती त्या लेकराला त्याच्या अंगावर टाकते रग आणि त्याला झोपू दे तिथं निवांत. एक तर त्या दवाखान्यातलं लेकरू ही होऊन गेलंय पार.
आता नाही उठायचं.
लेकराचे बारक्या लेकराचं कसं असतं, त्याला आहे ना म्हणजे सारखं इकडं तिकडं हिंडवायचं म्हणल्यावर अवघडतं. ही तरी त्याला चोळताना ही कानापाशी मान चोळायला लागलं की पोरग रडायचं लय. रात्री कसं चोळला होता मी हा, मग अवघड माणूस, शहाणा माणूस अवघडल्यावानी होत.
शिरा भरल्या असत्या, शिरा भरल्या होत्या.
तिथं लेकरू हाया, टाक त्याला खाली आणि हो इकडं, आणि अजिबात जाऊ नका त्याच्याकडं कोणी.
नाही त्याच्या हाताला घुसून झोपणार आहे.
उगाच डोकं खायची काम लावलं अजिबात त्याला.
उरण का? अव समद्याचं तर राहिलं पण तुमच्याच कालव्यानं उठल, इतका मोठा आवाज आहे तुमचा.
त्या माझ्या कालव्यान कधीच उठणार नाही ती लेकरू.
मग
उठ उठ, टाक त्याला खाली आणि हो इकडं उगाच. चला भाऊ बहिणीनं, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय सगळ्यांना.
मला दुधाची बाटली उद्या जाते.
हो जा, काय नाही तुझी गरज आम्हाला.
सांभाळ सांभाळायला
चल पळ हाल. काय तुला वाटतं काय आम्ही काय आम्हाला काय लेकरं नव्हती काय?
मग सांभाळायला त्याच्यात
हा होय, आमची पण एवढी एवढी लेकरं घेऊन आम्ही रानात कामाला जात होतो का नव्हती? तुझ्या संगत होती का नव्हती?
एवढी एवढी 4 महिन्याची, 4 महिन्याचं लेकरू
आणि मग आणि मग आणि मग अगं 4 महिन्याचं लय आहे ती. आम्ही 1-1.5 महिन्याचं घेऊन केलंय, नको सांगू.
कुणाला घेतलं होतं?
हा ही होती की झोळी बांधून कोण होतं पाठीव टाकून, विचार की डोंगर चढून का नव्हती?
कुठल्या पोराला घेतलं होतं?
दादाच्या आईच्याच पाठीवर झोळी बांधून अशी द्यायचो डोंगर चढायला वर. खरे का खोटी गोष्ट आहे
बरं ह्या 3 पोरीतली कोण लकी पोरगी होती जी पाठीवर 1.5 महिन्याची घेऊन?
ती? काय माझं ती थोरलं लेकरू आणि ही बी लेकरू, दोन्ही लेकरं माझी लय वनवासातली.
फक्त ती बारक नाही.
ही बी फक्त माझं ती 3 नंबरचं शेंडफळ आहे ना, त्यालाच हाल होऊ दिलं ना. ती पोटात राहिलं की मी काम बंद करून टाकलं. स्वतःच्या पाया उभी राहिली, शिलाई मशीनचं काम चालू केलं आणि शिलाई काम करायला लागली घरी बसून आपली लेकरं बाळ बघून. होय दादाच्या, खरी आहे का खोटी गोष्ट आहे?
शिवण्याला लय आयुष
हा नाही तर त्या पुरीचं बी किती हाल झालं 2 नंबरच्या, आणि त्या पुरीचं बी किती झालं.
हा, मग काय.
शिवण्या लय आईश होती.
दोन्ही लेकरांचं. मग.
शिवण्याला डायपर, तिला तर लंगोटी कधीच नव्हती.
मग तर चला भाऊ बहिणीनं, सांगावं लागायला लागलं व.
नाही तर एवढ्या नाही तर आता येतो ना.
लय काम केले, ज्वारी उपटायची केले ती बी ज्वारी हाताला असं फोटारावरून फोड येत होतं का नव्हतं? हा?
येत होतं मस्त.
हा? लय काम केल्यात लय, पण आज स्वतःच्या पायावर उभी राहिली, स्वतःचं डोकं चालवून स्वतःचा बिझनेस चालू केल्यापासून रानातली कामं बंद केले ती. आता रानाला, रानात म्हणजे शिवण्या पोटात राहिल्यापासून रानातलं काम सोडून दिलं या. तर चला, बाय बाय.